नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 28 जुलै 2025, सकाळचे वाजले आहे 8:30 आणि आता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत तेथील कांदा मार्केटला. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर आज एक नंबरच्या शेडमध्ये 1.5 लाईनी पिकअपची लागलेली आहे व 2 नंबरच्या शेडमध्ये ट्रॅक्टरने शेड फुल झालेलं आहे. काही गाड्या बाहेर लागलेल्या आहे व 3 लाईन या ग्राउंडवरती लागलेल्या आहे मित्रांनो ट्रॅक्टरांच्या, म्हणजे जवळपास ग्राउंडवरती 150ची आवक आहे. आणि इथं जर विचार केला तर 450पर्यंतची इथली आवक आहे, म्हणजे एकूण आवक 550 ते 600पर्यंतची झालेली मित्रांनो आजच्या सकाळच्या लिलावाला. आजचे कसे असताय बाजारभाव थोड्याच वेळात जाणून घेऊ. आणि मित्रांनो, नाफेडबद्दल एक न्यूज अशी का 1465 रुपये दर केलेला आहे मित्रांनो या हप्त्यासाठी त्यांनी. जो मागच्या हप्त्यात 1515 रुपये खरेदी दर होता त्यांचा, तो 1465 केलेला आहे, म्हणजे जवळपास 50 रुपयाने दर कमी झालेला आहे मित्रांनो. म्हणजे अजूनच आपल्याला बाजारभावामध्ये मंदी दिसायला मिळू शकते. बघूया कसे असतंय बाजारभाव, थोड्याच वेळात जाणून घेऊ. मित्रांनो, आजचे आपण डिटेल बाजारभाव व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. बाजारभावामध्ये भरपूर मोठा बदल झालेला आज, तो तुम्हाला बदल शेवटी कळूनच येईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा चला, जेणेकरून त्यांना पण बाजारभावाचा अंदाज येत जाईल. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती टोमॅटोचे पण बाजारभाव दाखवले जातात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाणून घेऊ. ट्रॅक्टरमधील कांदा बाजारभाव आहे मित्रांनो. सुरुवातीला आपण ट्रॅक्टरमधील कांद्यांचे बाजारभाव जाणून घेऊ, त्यानंतर पिकअपमधील कांद्यांचा व्हिडिओ टाकलेला आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एक नंबर खात गोल्टी तिघांचे पण डिटेल बाजारभाव सांगितलेले आहे मित्रांनो. पहिले नगापासून सुरुवात करतोय आपण. किती गेले काका हे? 1127. कुठला कांदा हो? सोनजांब. कोणतं बियाणं आहे? बरं, 1127 रुपये. किती जाईल हो खादी? 675. किती गेली गोल्टी? 800 रुपये. 801 रुपये. बरं, किती गेले काका? 1200 का? कुठला माल हो? पिंपळगाव बसवंत बीएड, 1200 रुपये. बियाणं माहिती आहे? बियाणं पुन्हा फुरसुंगीचं बियाणं आहे. 1200 रुपये गेलेले मित्रांनो. मीडियम साईज माल आहे, हलकासा डॅमेज पण आहे. 1200 रुपये. किती गेले हो हे? 1260. कुठला माल आपला? पिंपळस. 1260 रुपये. किती गेले काका हे? मीडियम साईज आहे मित्रांनो. का हो? किती किती गेले भाऊ? 1230. बरं, बोपेगावचा माल का? जवळ किंवा नाही का? बरं, 1230 रुपये. किती गेले भाऊ? किती? 1012. कुठला कांदा आपला? कळवणचा माल आहे मित्रांनो. 1012 रुपये गेलेले. किती माल आहे घरी अजून? 10-12 ट्रॉल्या. 1012 गेलेले.
किती गेले? सुपर क्वालिटी 1400 रुपये. साईज बघू शकता, साईज मीडियम पण किपिंग क्वालिटी चांगली. 1400 रुपये. बियाणं कोणतं होतं हे? घरगुती का? बरं, 1400 रुपये. 1591 रुपये. पावती बघू शकता, 1591 रुपीज. किती गेले दादा हे? 1570. सुपर क्वालिटीचा माल आहे मित्रांनो. साईज बघू शकता, 55-60 mm साईज आहे. कलर एकदम सुपर रेड कलर आहे. मध्ये कांदा आहे. 1570. कुठला कांदा आपला? 1570 रुपये. बियाणं कोणतं आहे? प्रसाद. किती गेले हो हे? किती? 1170. बर, काय भाव गेले काका हे? 1200 रुपये. 1200 rupees. Medium size आहे. 1200 रुपये गेलेले. आपले किती गेले? 1361. सुपर क्वालिटीचा कांदा आहे. 1361. कोणतं बियाणं आहे? येलोरा का? बरं, 1361. काय भाव जाईल हे? 1130. बरं, 1130. पिंपळगाव बसवंतचाच कांदा आहे. 1130. किती गेले बाबा हे? 1300. कुठले हो कांदे? कोणता तालुका? चांदवड गेलेले. बघू पुढं. सुपर गोल्टी. किती गेली हो गोल्टी? 900 रुपये. बरं, 900 रुपये गेलेले गोल्टी. किती गेले कांदे? किती गेले? किती जायले? 1200 रुपये. बरं. किती गेले काका हे? 1200 रुपये. कुठला माल हो? रवळस पिंपरीचा माल आहे. 1200 रुपये. साईज लहान मोठी आहे. 1200 रुपये गेलेले. हे बघू, सुपर क्वालिटीचा कांदा आहे. एकदम प्रीमियम क्वालिटी आहे. साईजचा विचार केला 55-60 mm ची साईज आहे आणि कलर पण चांगला आहे. किती गेले दादा हे?
1996.
1996. कुठला कांदा आपला?
भारत मोकनाशी.
भारत मोक कनाशी भाकर मोक. 1996. पावती बघू शकता. सुपर क्वालिटीचा माल आहे. आजचा हायेस्ट आहे मित्रांनो हा. किती गेले हो? 1900. बर, 1900 रुपये गेलेले. कुठला कांदा आहे दादा? कनाशी. बर, 1900. बियाणं कोणतं होतं आहे? स्वरा समृद्धी. बर, स्वरा समृद्धी बियाणाचा कांदा 1900 रुपये हायेस्ट. गेले दादा आपले? 1112 रुपये. कुठला कांदा आहे हो? वडाळी नजीक. 1112 रुपये. बघू पुढं.
गोल्टी किती गेली? गोल्टी किती? 870. कुठली गोल्टी? कोकणगाव. 870 रुपये. किती गेले हो? 1030. मीडियम कांदा आहे मित्रांनो, 1030 रुपये गेलेले. कुठला माल आपला? वडाळी नजीक. बरं, 1030 रुपये गेले हो. 1155. कुठला कांदा? वडाळी नजीक, 1155. मीडियम साईज आहे. बघू पुढं. किती गेले दादा आज? का हो? किती गेले? किती गेले? किती गेले? 1151. बरं, दावतवाडीचा कांदा आहे, 1151 रुपये गेलेले. <laughs>
81, 1000.
1081. आणि हे?
हे काय भाव गेले?
हे किती गेले हो?
1030.
1030. बरं, कुठला कांदा आहे आपला? कुठला कांदा आहे?
दीक्षेचा.
दीक्षेचा. बरं, Sheti Katta चॅनल आपला, सबस्क्राईब करून घ्या. किती गेले? हा ना, टोमॅटोचा ना. बरं, टाकलेला आपण चॅनलवरती. हे किती गेले का हो? 1670. बरं, कुठला कांदा आपला? कानाशी. <laughs> काय वाटतं या भावात? परवडतं का नाही या भावात? नाही परवडत. कानाशीचा कांदा आहे, <laughs> भरून आणायला मागे. बरोबर आहे, खर्चच एवढा झालाय का भरून आणायला मागे. 1600त नाही परवडत. हे किती गेले?
1825.
1825. कुठला कांदा आपला?
खडकवन, कनाशी.
कनाशी. कोणतं बियाणं हो? पंचगंगा. बरं, 1825 रुपये. सुपर क्वालिटी एकदम. 1825 गेलेले. मीडियम साईज कांदा आहे. किती गेले काका हे? का हो? 1030. आपले किती गेले?
1030.
1030. बर, दोन्ही एकच कांदे का? एकच शेतकरी. 1030. कुठले कांदे आपले? डांगसुंदाने. हो का हो? किती गेले?
हे 1251.
1251. कुठला कांदा आहे? कुंभारी का? बर, हे किती गेले? पिकअप मधील कांदा आहे मित्रांनो. किती गेले हो हे?
1250.
1250 रुपये. कुठला माल आपला? रवळस पिंपरी. बर, बियाणं माहिती का? पुन्हा फुरसुंगी का? 1250. किती माल शिल्लक आहे वगैरे? दोन एक सेकंड. बरं, गोल्टा आहे मित्रांनो, मीडियम साईज गोल्टा. किती गेले हो हे? 825 रुपये. 825 रुपये गेलेले. हा ना. <laughs> किती गेले काका हे? 1200 रुपये गेलेले मित्रांनो. साईज बघू शकता, साईज मोठी, 55-60 mm साईज आहे. 1200 रुपये. काय भाव गेले? 1200 गेलेले पण 1200 रुपीज. कुठला माल आहे? कुठला आहे माल? उर्दू. बरं, कोणतं बियाणं आहे? बियाणं कोणतं आहे? घरगुती. 1200 रुपये. किती गेले?
1290, 1290 rupees. कुठला माल दादा? उर्दूळ. किती गेले हो? किती गेले? 1291 गेलेले मित्रांनो. आपले किती गेले दादा? 1091. सुपर क्वालिटी कांदा आहे मित्रांनो. साईज बघू शकता, 55-60 mm ची साईज आहे. किती गेले दादा हे?
1380.
1380. कुठला माल हो आपला?
आंबेवानी.
आंबेवानी. 1380. किती माल आहे अजून? आठ एक ट्रॅक्टर. Super quality. किती गेले?
हे कांदे गेले आज 1511 रुपये.
1511. कुठला कांदा हो?
हा कांदा वण्याचा कांदा आहे.
वण्याचा का? बरं, किती माल आहे अजून?
अजून मला आता राहिले 7-8 पिकअप आहे.
7-8 पिकअप. 111 रुपये गेलेले मित्रांनो. 1511 पावती आहे. गेले हो हे? 1140. बरं, 1140. मीडियम माल आहे. काय भाव गेले?
1360.
1360. कुठला माल आपला?
रावळगाव.
रावळगाव. बियाणं?
यानं
1360 रुपये. हो, जायले काका हे 1400. कुठला कांदा हो? पचकेश्वर. बियाणं माहिती आहे?
नाही, बियाणं नाही सांगतो.
बरं, 1400 रुपये. किती गेले तुमचे कांदे?
आमचे कांदे गेले 1400.
1400 का?
हा.
कुठला कांदा आहे?
पंचेश्वर.
पचकेश्वर.
हा.
बियाणं माहिती आहे का?
बियाणं बेलाच आहे.
बेलाच. रुपये गेलेले मित्रांनो. परवडत का नाही एवढ्या भावात?
एवढ्या भावात काय परवडत? खर्च तरी निघतो का?
बरोबर.
शेतकरी किती कष्ट करतो. हा?
बरोबर आहे ना, एवढा पाण्या पावसाचे कष्ट करतोय.
हा? एवढे कष्ट करून व्यापारी कमी मिळतो आणि शेतकरी काय हा?
बरोबर आहे.
शेतकरी काय राहत शिल्लक सांगा.
काहीच नाही.
बिझनेसमॅन श्रीमंत झाले.
आज आज खर्चच 1000-1100 रुपये.
नाही नाही, 1500 रुपये खर्च आहे.
1500 रुपये का?
मग चला ओके.
बरं, खाणे खते वाढल्यामुळे 1500 रुपये आज खर्च गेलाय.
हा हा,
आज कांदा जाऊ राहिला 1400 रुपये.
100 रुपये गाठा आहे ना.
100 रुपये गाठ आहे.
हा, चाळीत फोन आहे ना.
बरोबर, चाळीत ठेवून शिवाय वजन घटवून.
हा.
बरं, 1400 रुपये. किती गेली गोल्टी? 917. 917 रुपये. किती गेले काका हे? 1280. कुठला कांदा? गोयगाव. 1280 गेलेले मित्रांनो. Super quality. आपले किती गेले?
1450 रुपये.
1450 रुपये. कुठला कांदा हो?
मखमलाबाद.
मखमालाबाद. कोणतं बियाणं? बर, 1450 रुपये गेलेले. सुपर क्वालिटी, 55-60 mm ची साईज आहे मित्रांनो. बघू पुढं आपण.
किती गेले काका हे?
हे 1350.
1350 रुपये. कुठला कांदा आहे हो?
आडगाव रेकॉर्ड.
आडगाव रॅपर, 1350. बघू पुढं. आजचे बाजारभाव बघितले मित्रांनो, चांगल्या कांद्याला आज बाजारभाव सुधारलेला वाटला आपल्याला. जवळपास 1950 पर्यंतचे हायेस्ट आपण बघितलेला आज सुपर कांदा. आणि सरासरीचा विचार केला तर 1400, 1500, 1600 पर्यंत सरासरी चालू होती. बघूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये उद्याचे बाजारभाव जाणून घेऊ आपण. तत्पूर्वी चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करून घ्या.